राम राम मंडळी, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागे बघताय आपला ऊस, आपला नव्हे. तर आजचा व्हिडिओ करायचा कारण महत्त्वाचा आहे. थंडीचे दिवस आहेत आणि थंडीमध्ये पिकांना भरपूर अडचण येतात. काय काय येतात त्याचा आपण आधी चर्चा करू आणि नंतर मग त्याला उपाय काय करायचा हा मी तुम्हाला सांगतो. तर बघताय मित्रांनो, ऊस आणि हरभरा आपला. आता बघा हरभरा वगैरे कसं वाटतोय. अजून एक महिनाभर आपला हरभऱ्यामध्ये जाणार आहे, नंतर आपण ऊसाला बाळभर. आता ऊस बघा मित्रांनो, एकदम चांगला आलेला आहे. हे बघा, ऊसाची काही अडचण नाही. फक्त आता आता यात प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो मी काय व्हायला लागला आहे. आता जरा बघताय तुम्ही, नॉर्मल एकदम थंडीमध्ये काय होतं आहे, पाण्याचा आपल्याला वापसा बघायला वेळ नसतो. जे बघतात त्यांना कळतं, पण कधी कधी आपल्या कामातूनही राहून जातं. आणि हे बघताय, ऊसाची पानं पिवळी पडायला चालू होतात. आता हे झाला पहिली अडचण. दुसरं तुम्हाला दाखवतो मी. ऊसाला काय आहे, जास्त पाणी होऊन करपा आल्यासारखं होतंय. पान तुम्हाला मी दाखवतो एखादं. हो काय, आता हे पान बघताय तुम्ही. हे आता अन्नद्रव्यांची कमतरता असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता, लोह मॅग्नेशियम याची कमतरता. हो काय, हे दाखवते. हे बघा, हे आता हे स्पॉट पिवळेपणा येणं ही अन्नद्रव्यांची कमतरता आहे. तर ही अन्नद्रव्यांची कमतरता आपल्याला भरून काढावी लागते. तर त्यासाठी आपण आज ठिबकमधून आता तिथं सोडायचं चालू आहे. तर आता पाणी बघा, हरभरा असल्यामुळे डायरेक्ट मी सोडायला चालू केले. जमिनीत वल आहे, पण जास्त पाणी होऊ नये म्हणून आपण डायरेक्ट सोडून मोटर बंद करायचं. एक तासाभरात आपलं औषध सोडून होते. तर याच्यासाठी आता आपण काय उपाय करणार आहोत ते आम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपण सूक्ष्म अन्नद्रव्य सोडले, त्याच्यामध्ये तुम्हाला आता मी दाखवतो. एक पुडा मिळतो JR agro नावाने कंपनी त्यांचा, मिळाला तर बघा. मित्रांनो, हा 1350 ग्रॅमचा एकरी डोसाचा हा 1 किलो, जवळजवळ 1350 ग्रॅम म्हणजे 1-1.5 किलोच्या आसपास हे भरतं. याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा एक पुडा असतो 550 ग्रॅम, झिंक सल्फेट असते 250 ग्रॅम, फेरस सल्फेट असते 250 ग्रॅम, मॅग्नेज सल्फेट असते 200 ग्रॅम आणि बोरिक ॲसिड असते 100 ग्रॅम. तर हे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत जे थंडीमध्ये तुमचं पीक आणि तुमच्या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्याचं काम हे करत असतात. आता त्यांनी काय दिलं आहे की 300 ते 350 लिटरमध्ये हे 200 लिटर ड्रम पाणी करून सोडलं तरी तुम्हाला पुरेसं आहे. तर याच्याबरोबर आपण फक्त काय केलं आहे, अजून 1 किलोभर मॅग्नेशियम जे आहे ते आपण ठिबकद्वारे सोडण्याचं काम केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा डोस तुम्ही एकदा सोडून बघा आणि त्याचा रिझल्ट आपण बघूया. मी पण पहिल्यांदा सोडतोय.
त्या आता हे जर तुम्हाला दुसऱ्या ऑर्गॅनिकमध्ये सोडायचं असेल तर ऑर्गॅनिकमध्ये तुम्ही सरळ जीवामृताची फवारणी घ्या. आता मला फवारणी घेता येत नाही, त्याला कारण एक आहे. तर आता बघताय तुम्ही, हरभरा जवळजवळ असा ऊसामध्ये शिरलेला आहे. भरपूर मोठे डाळे झालेले आहेत आणि आता त्याला फुलातून पुढं डाळ लागण्यास चालू झालेलं आहे, घाटे लागण्यास चालू झालेलं आहे. तर प्रॉब्लेम आता काय होतोय, ऊसावर जर फवारणी करायला गेलं तर ती हरभऱ्यावर पडते आणि त्याच्यामुळे हरभऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून आता आपण हे ठिबकमधनं ह्या एक 10 दिवसापुरतं सोडलेलं आहे. आता पुढच्या आठवड्यात आपण जीवामृत सोडायचं आहे आणि जीवामृताची फवारणी आपण खोडव्यासाठी घेणार आहे. त्यातलं राहिलेलं जीवामृत जे आहे ते आपण ऊसाला सोडणार आहे. त्यामुळे काय होतं, ऊसाची वाढ चालू राहते आणि ऊसाला काळोखी राहते. तर अशा पद्धतीनं जर तुमचं पीक पिवळं पडलं असेल तर काळजी करण्याचं अजिबात कारण नाही. याच्यासोबत तुम्ही जोडीला 15 15 15 1 किलो घेऊ शकताय. त्याच्यामुळे काय होतंय, वाढ तुमची कंटिन्यू चालू राहते. आता हे बघा ऊस कसा वाटतोय तुम्हाला आणि मला कमेंटमध्ये सांगा. खरं तर आता सगळे म्हणतात की खूप फुटवा जास्त झाला आहे. बघूया आता कसा रिझल्ट येतोय, काय होतंय. आपण शक्यतो हे बियाणाला काढणार आहे, त्यामुळं काय अडचण नाही, मुळीवर देऊन टाकायचं. तर मित्रांनो, ऊस पिवळा पडत असेल तर तुम्ही काळजी करू नका, कारण त्याला आपण बरेच पर्याय दिलेला आहे. आणि जरा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुरूच्या लागणीकरता कोणकोणत्या जाती लावायच्या याच्याबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. ते काय घरात बसूनच आपण व्हिडिओ करणार आहोत. त्याच्याबद्दल तुम्हाला मी पूर्ण डिटेल सांगणार आहे की सुरूच्या याला कोणते व्हरायटी ऊसाची घ्यायची त्याच्याबद्दल जरा आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर अजून आपण ऊस लावण्याची पद्धत, हो बंद करा झाले लगेच. त्यानंतर ऊस लावण्याच्या कोणत्या कोणत्या पद्धत आहेत, म्हणजे सरी सोडण्याच्या असतील, ऊस लावण्याच्या किती बाय कितीवर लावायच्या, ह्याच्या पण आपण पद्धतीचा एक व्हिडिओ करणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही पण सोडा, कारण थंडीमध्ये थोडा हलगर्जीपणा करू नका, त्याला खायला जास्त लागते, खायला द्या, त्या पद्धतीने तुमचा ऊससुद्धा चांगला येईल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.